हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. चला तर आज आपण परत व्लॉगला सुरुवात केली. बरेच दिवसानंतर मी व्लॉगला सुरुवात करते आहे आणि आता हा तुम्हाला मी बाहेरचं सगळं शूट करताना दिसत असेल. तर आम्ही कुठे जातोय तर ते व्हिडिओ बघत राहा. तर आम्ही जातोय आज विशाल मार्टमध्ये. नागपूरला एक फेमस मार्ट आहे विशाल मार्ट, जे नागपूरला राहतात त्यांना नक्कीच माहिती आहे. तर तिथे shopping करायला जातोय.
सगळं दाखव कृषिका.
अरे क्रिशिका नाही दाखवली का मी? आपण अंधार आहे परी. हाय क्रिशिका,
मम्मी असं कर.
कुठे चालली ग?
मम्मी असं कर.
हाय, तुझा गॉगल दाखव परी, तुझा गॉगल दाखव.
असं कर.
ओहो, मज्जा आहे परी. कुठे जायचंय? कुठे जायचंय परी?
विशाल मार्ट करते.
विशाल मार्ट. बापरे, नाव लक्षात आहे.
विशाल मार्ट.
विशाल मार्ट मध्ये जायचंय. Okay okay.
विशाल मार्ट.
हे बघा, विशाल मार्ट हे असं आहे जिथे आम्ही पूर्ण shopping केली. तर आता इथे आलेलो होतो आम्ही, आम्हाला जायचं आहे कुठेतरी फिरायला, त्यासाठी आधी आम्ही shopping केली. परीसाठी वगैरे dress वगैरे घ्यायचा होता आणि बरंच काही घ्यायचं होतं. तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण दिसत असेल. चला तर आता आम्ही थोडंसं panipuri खाऊन घेऊ म्हटलं shopping च्या आधी. तर बघा आता आम्ही panipuri खातोय. तर मीच खाल्ली, मिस्टरांनी काही खाल्ली नाही, त्यांना घशामध्ये प्रॉब्लेम होता. आणि क्रिशिका बघा कशी खाती आहे, तिला पण मुरमुरे दिले होते खायला. आणि बघा किती मस्त क्यूट क्यूट फ्रॉक होते. मी क्रिशिकासाठी पण इथनं 2 फ्रॉक घेतले, काही टी शर्ट आणि पॅन्ट पण घेतल्या. खूप छान कलेक्शन आलेलं होतं, त्यामुळे खूप मस्त वाटत होतं तिथे shopping करताना. क्रिशिका पण खूप मजा घेत होती. परीला काय आवडलं?
मला हे आवडलं.
हे आवडलं. चल आपण तुझ्यासाठी तिकडे बघू. हा सुंदर सुंदर फ्रॉक पण आहे परी, बघ किती सुंदर आहे हा फ्रॉक.
दाखव.
हे बघ, हे बघ किती सुंदर आहे.
वाव.
तुला आवडला ना?
मम्मी ते मला मोठा होतंय.
बघ बरं, हा असा घालून असा लावून बघ बरं. अगं बाई सुंदर.
मला मोठा आवडलं. मला मोठा आहे.
हा म्हणे छान दिसतंय ना, घे ना, घे ना.
जाऊ दे.
हा स्ट्रॉबेरीवाला घ्यायचा.
हा हा
हा हे बघ किती सुंदर आहे, बघ बरं, असा लावून बघ बरं.
हा.
दे माझ्याकडे दे. हे लावून बघ. उलटा लावत आहे तू, सरळ कर त्याला. ओहो बघू दे, खूपच सुंदर. चला आपण काहीतरी घेऊ. हं, दोनपैकी एक घेऊ.
काय घेऊ?
हं
काय घेऊ तू? ये ना
चल चला चला.
मम्मी ये.
हे बघ किती सुंदर आहे.
हो. अजून एक अजून एक काय
अरे तुम्ही घेतली ना, तुम्ही घेतली ना परी?
मम्मी, अजून एक काय आहे.
अजून एक घ्यायचं आहे. मस्त डस्टबिन आले छोटे छोटे.
वाव, इथे मम्मी बघ, इथे काहीतरी आहे बघ.
हा हो, ये ये लवकर ये वरती.
मम्मी आली मी.
आली तू.
अयो.
हळू ये, हळू ये.
हळू.
panipuri पचून जाईल आपली परी. चला तर आम्ही आता सेकंड फ्लोअरवरती आलेलो होतो. इथे मस्त इलेक्ट्रॉनिक वस्तू वगैरे होते आणि जेंट्स वेअर पण होतं. खाली पूर्ण लेडीज कलेक्शन आणि बेबींचे कलेक्शन्स होते. तर वरती मस्त आम्ही पर्स वगैरे पण होत्या, बॅग्स पण होत्या, traveling बॅग्स मस्त. हे सोफा कवर, पडदे हे पण तिथे ठेवलेले होते. हे बघा किती मस्त मस्त बॅग्स होते छोट्यावाल्या. मी बघितल्या पण मला काही तेवढ्या आवडल्या नाही म्हणून मी काही इथनं घेतली नाही. आणि क्रिशिकानी बरंच वस्तू घेतल्या इथे, जेवणाची प्लेट वगैरे पण घेतलेली आहे क्रिशिकानी. चला आम्ही तुम्हाला दाखवतोय काय काय आणलं. तर क्रिशिका दाखव.
हे बघ,
सुंदर सुंदर dress
हे butterfly, हे डायपर.
बघा, क्रिशिका दाखवते.
तुला dress दाखव, dress घेतला मला घरी घालायची.
अयो.
अरे वा रे वा रे वा, बापरे बापरे बापरे.
हे बघा, ह्या 100ला 6 बॉटल.
तर लावून दाखव ना.
खूप छान आहे, क्वालिटी पण छान आहे, प्लास्टिक पण काही असं खूप पातळ नाही आहे, खूप छान आहे.
वा, हे तर डायनासोर आहे.
100ला 6. बोरो प्लस रेड लेबल चहापत्ती. आणि आम्ही चाललो आहे कुठेतरी फिरायला, त्यामुळे आम्ही त्यासाठी traveling मध्ये खायला परीने खाऊ घेतला आहे.
हा. अच्छा, हा पण आहे. हा छोटासा आहे डायनासोर आहे. हा दाखव, लावून दाखव बरं वरती असं.
हे बघा,
डायनासोर
हे buy one get one free.
समोर समोर समोर.
हा मिस्टरांनी बेल्ट घेतला आहे. आणि
ए, ती तुले म्हणू नका, ती तशीच बोलते आजकाल.
लिटिल हार्ट बिस्किट,
माहित आहे, तशीच बोलायला लागली ती.
Glucon D.
ती ताई अहो अहो माय म्हणते ना, तर ती अहो माय म्हणते ती आजकाल. ती
आणि यावर ही बॉटल फ्री आहे अशी.
समोर बोलते ना. ओ my God नाही म्हणत, अगोदर ओ my God म्हणायची.
आणि हे परी सिपर घेतलाय पण पाणी प्यायला. बघा किती स्पायडरमॅनचं.
हे बघ, हे माझं आहे.
ओके. आणि हे आहे floor cleaner, buy one get one free आहे. चांगलं असतं, आम्ही नेहमीच वापरतो हे, खूप छान आहे.
तो स्पायडरमॅन आहे, स्पायडरमॅन. तो टाकली अरे अर्धे बकेट तर रिकामं करावं लागलं.
केले कसं वाटतंय ते नक्की सांगा. बघा ही आमची सगळी shopping एवढी झालेली आहे.
अरे लेदर वाला होतं.
आणि ही परीने कॅब घेतली.
अरे ते लेदरचं होतं, तिच्या साईजचं नव्हतं, मोठं होतं खूप, पाहिलं मी.
हे बघा किती क्यूट आहे ना. परी तुला काय आवडलं? तुला काय आवडलं परी?
अरे आता पूर्ण गायब चार सापडले.
कॅप आवडली? लावून दाखव ना मला.
उलटी उलटी झाली ना?
हे विशाल मध्ये.
सरळ कर.
असं.
वाव, सुंदर सुंदर. चला, लगेच भेटते मी, हे सगळं ठेवून देते आणि परत भेटू आपण.
नाही तो आता तो.
हे बघा, हा फ्रॉक आणि हे दोन टी शर्ट आणि पॅन्ट आम्ही हे सगळं परीसाठी घेतलेलं होतं, ते राहिलं होतं दाखवायचं. चला, आता आम्ही आलो सगळं shopping करून. तुम्हाला मी व्हिडिओ पण दाखवलेला आहे काय काय घेतलं तर, आणि आम्ही कुठे चाललो ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेल. तुम्ही माझी व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू करा आणि कसे वाटतात ते नक्की सांगा. चला तर आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय, परत भेटू नवीन व्लॉगमध्ये.